आता हे बरं कसं शक्य आहे की श्रावणाची सुरुवात शुभचिन्ह काढून केली तर घरात सुख शांती समृद्धी नांदेल? तर खरं तर कसं आहे की 12 महिन्यात सर्वात पवित्र, शुभ, सात्विक असा हा श्रावण महिना. त्यात शास्त्रात सांगितल्याप्रमाणे शिव सत्य आहे, शिव सुंदर आहे आणि जे सत्य आणि सुंदर आहे ते दोन्ही शिव आहे. तर अशा या शिव महादेवांना श्रावण महिना विशेष प्रिय आहे. म्हणून या श्रावण महिन्याच्या पहिल्या दिवशी सर्वात महत्त्वाचं कार्य म्हणजे मुख्य दरवाजावरती हळदीने स्वस्तिक काढायचं. शक्य असल्यास ताज्या आंब्याच्या पानांचं तोरण सुद्धा तुम्ही लावू शकता. दारात लक्ष्मीची पावलं काढा आणि सकाळी स्वस्तिक अगदी व्यवस्थित आकारात काढून त्या स्वस्तिकची दिवा ओवाळून तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे आणि शुभ दिवसाची सुरुवात करायची. खरं तर आपला मुख्य प्रवेशद्वार कोणत्याही दिशेला असो, पण जर का तुम्ही दारावरती स्वस्तिक काढलं तर कसलीही नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करणार नाही. स्वस्तिकचा अर्थ कल्याण असो असा आहे. स्वस्तिक हे शुभ कार्याची सुरुवात दर्शवतो. तर शुभ महिन्याची शुभ सुरुवात करा आणि व्हिडिओतली माहिती आवडली तर सबस्क्राईब करा.